हाय यूट्यूब फॅमिली, आज माझे व्हिडिओ जेवढे मी व्हिडिओ टाकले ते सगळे व्हिडिओ सगळ्या भावांनी आणि बहिणीने बघायचे आहेत आणि ते जेवढे होईल तेवढे शेअर करायचे आहेत. आणि आणि टनी तिनं जे केलं आहे ना काल, जे बोलले ना ती आम्हा लोकांना, तिनं लय मोठी चुकी केलेली आहे रांडनं आणि धंदेवाली बाई आहे, हे मी आता सांगायला घाबरणार नाही. ओके. आणि आजची लाईव्ह पूर्ण तिच्यावरतीच असणार आहे आपली. 9 ते 9:30ला जी लाईव्ह होणार आज पूर्ण आणि टनीच्या नावावरती आहे. आता कसं वाटतंय? गार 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 वाटतंय का तुला? आणि आणि आता गार गार वाटतंय का तुला? आणि देवांची नावं घेताय रांड्यानो तुम्ही लाईव्हवरती, देवाची नावं घेता, येडशोरीचं नाव घेता, काळूबाईचं नाव घेता. अगं तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत, लाजा. समजलं काय रंड्यानो? तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. देवांची नावं घेऊ नका कुत्र्यानो. असा पडचाल ना आडव्या एका दिवशी तर माहिती पडेल. देवांची नावं घेऊन देवाच्या नावावरती तुम्ही जे धंदे लावलेत ना, चालू केलेत ना हे धंदे, हे बंद करा तुमचे. समजलं काय कुत्र्यानो? कळलं? लायकीत राहा, देवांना पुढं करू नका. कळलं काय? हां, मी पण तुझ्याच गावची आहे. देवांची नावं घेऊ नको, येडेश्वरीचं काळूबाईचं नाव घेऊ नकोस तू मधी. समजलं काय? हां, लायकीत राहा. कळलं काय? राहतेच ना शनिवारवाडा कुठं बुधवार पेठ आहे तिथे लायकीत राहा. हां, तुला हेच सांगते मी, लायकीत राहा अजून पण तू. हां, लय देखणी आणि ही विश्वसुंदरी समजू नको स्वतःला. समजलं काय? ही ब्रा हे दाखवणं, हे पोट दाखवणं, हे असलं दाखवून धंदे आम्हाला तसलं जमत नाही. हे बघा माझी पाठ, हे बघा माझं ढुंगाण, हे बघा माझं हे, हे बघा माझं ते. हा कुत्रे साली, हे सगळं दाखवून तर तू झालेच. पोरं तुझ्या लाईव्हवरती असतात ना, ते ते एक पोरं असतात तुझ्या लाईव्हवरती, कळलं का? पोरं. हां, त्या पोराने तुझ्याकडनं हेच शिकायचं, हेच तुझं बघायचं. हे बघा माझं किती गोरा आहे, ते बघा माझं कसं दिसतंय. तुझ्या आतली हे असते ना आतली, ती तिला हुकंसुद्धा नसतात ग, ती फाटकी असते आणि ती काळी झार असते. कधी धुतेस की नाही तिला? कधी धुतेस की नाही तिला? बघ ती कसली घाणेरडी दिसत होती त्या दिवशी. तू काय ती बिर्याणीची काय तर बनवत होतीस तेव्हा तुझं ती मागणं दिसत होतं. अगं तिच्यावरती मळ मात नव्हता की एखादा आला जवळ तर वास उठेल की, पळून जायचं की लांब. अगं नुसतंच पुढूनच काय देखनापणा दाखवतेस पांढरं शिपट करून. बनवायचे आहेत ना व्हिडिओ आमच्यासारखे रिअल बनवून दाखव. बघ आमचे व्हिडिओ एडिटेड नाहीत काय नाहीत, डायरेक्टली डायरेक्टली बघ.